गौरवनीय शांतिब्रह्म पूजनीय भास्करगिरीजी बाबाजींचं आगमन या ठिकाणी झालं.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आज संत श्रेष्ठ योगीराज गंगागिरी बाबांच्या या एकशे सत्याहत्तर सत्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आज आपल्या गावचं हा हा पण शाह पंचाळे परमपूजनीय वंदनीय महंत श्री रामगिरी बाबा यांच्याही कृपाआशीर्वाद, या सर्वांच्या सर्व संतांच्या कृपाआशीर्वादाने आपण हा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम साजरा करून आहोत. एवढ्या वर्षाची परंपरा ही देवाच्या आणि संतांच्या कृपेशिवाय होऊ शकत नाही. आणि नुसतंच एक गावठी म्हण आहे, घाल पाणी कर कालच्या वाणी. नुसतं चार चार टाळ करीन, एक एक विणे करी आणि पाच पन्नास माणसं जेवायला, असे असे एकशे सत्याहत्तर वर्ष गेले नाही. दिव्य भव्य हे सद्गुरू योगीराज गंगागिरी बाबा यांचा कृपाआशीर्वाद हे एक धर्माचं वैभव आहे. अखंड हरिनाम सप्ताह हा कसा असावा तर बाबांनी आपल्याला हे पद्धत घालून दिलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पावलावर पाऊल टाकून सर्व संत महंत करत आले. पूजनीय वैकुंठवासी गुरुवारी नारायणगिरी बाबा आणि आता महंत आपल्या, परंतु आता आम्ही अपराध केला. आता हा अपराध आम्ही सगळ्या सगळ्यांचं आम्हीच आमचं जसं काय असेल अपराध तो सहन करू. बाबा म्हणले की दोन शब्द बोला, म्हटलं कीर्तनात विक्षेप होईल, विक्षेप विक्षेप बरोबर नाही. आणि जागा यावेळेस इतकी सुंदर आपल्याला सापडली, पाऊस जरी आला तरी कुठेही चिखल नाही. असंच आहे. आता अलीकडे काय पाऊस दरदर चिखल झाले सगळे, जाती जाती धर्मा धर्मात पक्ष पक्षात, हे सगळे हे आपल्याला बाबांनी सांगितलेलं आहे. संतांच्या चरणी सदैव आपण नतमस्तक होणं हेच महत्त्वाचं आहे. अन्नदान आपल्या या सप्ताहाच्या चार गोष्टी महत्त्व, विशेषतः दोन, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान. या चार गोष्टी महत्त्वाच्या, दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. अखंड आपलं भोजनाचा कार्यक्रम चालू असतो, अन्नदानाचा आणि अखंड हरिनाम. नाम मंडपामध्ये सगळे पहारेकरी भजनी मंडळ या चार पाच जिल्ह्यातून प्रमाणे एक महत्वाचं आहे, आता सगळे सप्ताह करणारे मंडळी आहेत, महाराज मंडळी आहेत. सप्ताह करायचं म्हटलं की पहिल्यांदा सांगावं लागतं एवढं तेवढं असं तसं. आता अधिक नाही बोलता येणार आम्हाला, पण हे काय गंगागिरी बाबाची ताकद आहे, स्वतःच्या खर्चाने येतात. बरं इथं काय राहायला वाडा नाहीत राहायला, कुठंतरी झोपेत राहायचं. आता मगाशी आम्ही आलो ते दोन तीन म्हातारे ते उन्हातच झोपले, ते कीर्तन ऐकून राहिलं, ज्वर आलं बसायचं ते लांब टाकून. हे गंगागिरी बाबांनी सोय केली. आज माणसाला डनलॉपच्या गादीवर झोप येत नाही, पण हे अशा खडकात उन्हात आमच्या त्या म्हाताऱ्या आया झोपलेल्या आहेत पहा. ही बाबांची कृपा आहे खूप खूप. आज अलीकडे जर आपण पाहिलो ना, पाहिलं जगभर सगळा आगीचा डोम उठलेला आहे. ही आग शांत करायची असेल तर कुठल्याही देशाच्या कडून अध्यक्षांना अध्यक्षाकडून शंभर टक्के काम होईल असं सांगता येत नाही. ही राज्यात, देशात आणि शेजारच्या देशामध्ये जी आग लागलेली आहे ती आग शांत झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हरिनामाची ताकद आहे. काय नोहे केले आणि एका चिंतित विठ्ठले.
एका चिंतित
म्हणून सर्व संतांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो. सर्व कार्यकर्ते, गावातील सर्व मंडळी, परिसरातील सर्व मंडळी जे रात्रंदिवस अव्याहतपणे कष्ट करून राहिलेले आहेत त्या सर्वांना आम्ही वंदन करतो. पूजनीय गुरुवर्य श्री रामगिरी बाबांना वंदन करून सर्वांना शेवटचा नमस्कार करतो आणि शब्दास विराम देतो. विशेषतः आमचे कीर्तनकार महाराज त्यांची पुन्हा क्षमा मागतो. बरं झालं एखादे कीर्तनकार असते तुम्ही बोला, आम्ही करतो जय विठ्ठल. त्यांनी आपसात समज घेतला चांगला आहे. बरं, त्याच्यामुळे त्यांची आम्ही क्षमा मागतो. सर्वांना आम्ही द-, सर्वांचं दर्शन करतो आणि आपला निरोप घेतो.
सप्ताह समितीच्या वतीने पूजनीय बाबाजींचा सन्मान संत पूजन या ठिकाणी होते. आपण टाळी वाजवून बाबांचं स्वागत करायचं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गंगागिरीजी महाराज, सद्गुरु नारायण गिरीजी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा की जय.